नमस्कार. हिरव्या बांगड्यांचे प्रकार आज आपण पाहणार आहोत. आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये नव्या नवरीला हिरव्या बांगड्या घातल्या जातात. स्त्रिया वैवाहिक जीवन आणि पतीचे कल्याण व्हावे यासाठी शंकराची उपासना करतात. हा रंग निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा साडी नेसण्याची आपली पद्धत आहे. हिंदू धर्मात निसर्गाची विविध रूपात पूजा केली जाते, जसे वड, तुळस, केळीचे झाड यांसारख्या काही वनस्पतींना पवित्र मानले जाते. हे प्रेम दर्शवण्यासाठी सुद्धा आपल्याकडे महाराष्ट्रात हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या जातात. बुधग्रहासाठी हिरवा रंग महत्त्वाचा आहे. हा रंग व्यक्तीच्या व्यवसायावर नियंत्रण ठेवतो, त्यामुळे चांगले भाग्य मिळावे म्हणून देखील या हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या जातात. असे म्हणतात की हिरव्या रंगामध्ये आजार बरे करण्याचे गुणधर्म आहेत, म्हणून आपल्या स्त्रिया हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात. देवी देवता यांना प्रसन्न करण्याचे देखील हे एक साधन आहे, कारण भगवान शंकराला हिरवा रंग आवडतो, जसे बेलपत्र. विष्णूला देखील हिरवा रंग प्रिय आहे. मग आपल्याकडच्या महाराष्ट्रीयन स्त्रिया हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात, हिरव्या रंगाच्या साड्या नेसतात. हिरवा रंग हा आपल्यासाठी फारच महत्त्वाचा ठरलेला आहे. तर हे आहेत बांगड्यांचे अनेक प्रकार. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवावे. धन्यवाद.